नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे वाटेगावमध्ये आणि आप सप्त हिंद केसरी मोठा लक्ष्या वाटेगावचा शर्यत क्षेत्रातील एक देव म्हणून संबोधला जाणारा बैल आणि खराखुरा देवच आहे तो शर्यत क्षेत्रातला असा हा सप्त हिंद केसरी मोठा लक्ष्या हा मित्रांनो महाराष्ट्रातला भारतातला सगळ्यात पहिला बैल आहे ज्याला जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे परवाच्या काही दिवसापूर्वी. असा हा एक अतिशय वेगाचा आणि वेगाचा शेवट जरी म्हटलं तरी काही हरकत नाही असा हा सप्त हिंद केसरी लक्ष्या. मित्रांनो बैल आता आजार आहे, व वृद्ध वयात आहे बैल. तर आणि आपल्या बऱ्याचशा सबस्क्रायबरांची म्हणजे बऱ्याचशा लोकांची आपल्या जनरल शर्यतीतल्या लोकांची अशी इच्छा होती की लक्षाबद्दल थोडीशी आता लक्षाची परिस्थिती कशी आहे, लक्षाचा थोडासा इतिहास त्याची जरासं उजळणी आपण घेऊया म्हणून. तर तेवढ्याकरता आज मित्रांनो वाटेगावमध्ये आलो आहे आपण. तर चला उत्तम भाऊसनी भेटूया आणि त्याच्याबद्दल थोडीशी त्यांच्याशी थोडे थोडीशी चर्चा करूया. या. नमस्कार मित्रांनो, बघता तुम्ही मोठा लक्ष्या सप्त हिंदकेसरी वेगाचा शेवट मित्रांनो शर्यत क्षेत्रातला आणि शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ओळखला जाणारा पहिला बैल सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष्या. तर उत्तम भाऊ आपल्यासोबत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ आता सध्या लक्षाला नेमकं काय झाले काय म्हणजे?
काय आता त्याला गुडघ्याचा त्रास होतोय, वय झाल्यामुळं जरा गुडघं सुजले ते.
बर. हां हां. असं बैल किती झालं झोपणार काय?
एक वीस पंचवीस दिवस झाले झोपून आहे.
हां
म्हणजे उठतोय या, उठून आज फिरून येतोय, वैरण खातोय, रवत करतोय.
हां हां. आता साधारण लक्षात वय किती असेल?
तेवीस तेवीस वर्ष.
तेवीस वर्ष. पळणारा बैल एवढ्या वेगाचा एवढं दिवस अजूनपर्यंत आहे म्हणजे हा पहिलाच बैल, त्याच्यामुळेच बैलाला जीवनगौरव पुरस्कार पण परवा मिळाला.
पहिलाच बैल. होय.
भाऊ खरेदी कुठली नेमकं म्हणायची?
ही खरेदी आम्ही वाघवाडीतनं घेतलेली संत मामापासून.
हां
संत मामा म्हणून वाघवाडीला आहे, त्यापासून घेतलेलं.
हां हां. तुमच्याकडे आला तो साधारण वय किती होतं लक्षात?
दीड वर्षाचा असेल,
बरं
दीड वर्षाचा होता तेव्हा आम्ही घेतलेला त्याकडे.
बरं. त्यानंतर ना बैलांना सुरुवात केल्यानंतर ना पहिलं मैदान बैलाचं लक्षात?
पहिलं मैदान वाघवाडीच्या त्या पेटच्या आणि वाघवाडीच्या मध्ये अड्डा होत होता तेव्हा.
हां हां
मग तिथं सलग पाच अड्डा आपल्या घरच्या गाडीने घेतलं होतं. लक्षान दुसऱ्या वाच होतं राजा म्हणून, त्या दोन्हीने पाच अड्डा एक एक नंबर केला होता.
हां.
मग तिथनं सुराला लागला बैल, ती अकरा वर्षे बैल पळाला.
बरं.
बैलाचा पहिला म्हणजे ते आता सप्त हिंदकेसरी बैल झाला आहे, पहिला हिंदकेसरी झाला तेव्हा तो गुलाल कुठल्या मैदानात?
तेव्हा काय लय अड्डं होत नव्हतं, म्हणजे हिंद केसरी हे असं काय लय नव्हतं.
हां हां हां
पुसेगाव, औंध, कोरेगाव हे असं अड्डं मोठं मोठं आहे ते हिंद केसरी होतं.
हां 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 हां
मग त्या सगळ्या अड्ड्यातनी एक एक नंबर केला आहे त्यानं.
बरोबर. साधारण आता लक्षात तरी किती फायनल झाले असतील?
फायनल पाचशेपेक्षा जादा आहे,
पाचशेपेक्षा.
जादा.
बरोबर. आणि काय सांगा लक्षाबद्दल, कसा आहे बैल?
बैल काय बैलच आहे आता, असा होतोय का लक्ष्या? आता होत नाही लक्ष्या कोणाला.
हां. आणि लक्षा आधी जसं खात पीत होता तसं आत्ता पण आहे काय त्याच्यामध्ये? आता वयामुळं काय बदल झालेला जाण?
वयामुळे पण अजून खातोय या, अजून खुराक बिराक वैरण पाहिजे तेवढी खातोय तो अजून.
हां
फक्त त्याला काय झालंय तर पळालेला लय, त्यामुळं जरा त्याचं हातपाय काम देणार ते.
हां. बैलाचा लक्षाचं बरेच रेकॉर्ड आहेत, काय काय आहेत जरा असं
होय, बरंच म्हणजे वेगळं रेकॉर्ड सगळ्यापेक्षा कसं आहे, आता गाड्या घासाघाशीत होतंय, त्या टायमाला कमीत कमी दोन शेकड्याचं अंतर असणार.
वेगळे रेकॉर्ड असं? हां हां
किती पण बारका अड्डा असला तरी हजार फुटाचा असला तर पाचशे फुटाचं अंतर असणार गाड्यात, सातशे फुटाचा असला तर दोनशे फुटाचा अंतर असणार.
हां हां.
असं अंतर राहत होतं. ही एक सगळ्यात वैशिष्ट्य आहे.
ठीक. ते एका मैदानाला लक्षानं बराच अंतर करून नंबर केला होता, ते मैदान कुठलं लक्षाचं?
ते पुसेगावचं एक मैदान आणि देवाच्या उरळीचं तसं काय सगळ्याच अड्ड्यातनी फरक होता, पण लय सगळ्यात फास्ट अंतर म्हणलं तर देवाच्या उरळीच.
हां. मग कसं काय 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 घडलेलं काय जरा सांगा.
गाडीच पळत होती ती लय.
बरं. सुटल्यापासून ते शेवटपर्यंत.
सुटल्यापासून शेवट पाहतो हाणायला लागत नव्हतं.
हां. त्याला पहिऱ्याला बैल कुठला होता ते?
तो पनवेलदातला होता बैल तेव्हा, बारका लक्ष नव्हता.
कमीला.
बारका लक्ष आणि ती आळसूनला पळाली होती तशी लय फरक टाकून.
हां
कोरेगावात एक पळाली होती
बरं.
आणि पुसेगावात एक.
म्हणजे तेवढ्याच एक तीन चार पाट्या मोठा लक्ष आणि बारका लक्ष, आणि ती पण जोडी बरीच गाजली
हां, बारका लक्ष. हम्म तीच जोडी लय पळाली ना
लईच. हां बरोबर. लक्षा पळाला ते काळ म्हणजे बंदीच्या आधीचा,
बंदीच्या आधीचा.
त्यावेळी सोशल मीडिया म्हणा किंवा एवढं काय नसताना पण बैल तवा पण प्रसिद्ध होता, कसं काय?
काय काय नव्हतं तेव्हा. हम्म तेव्हा मग मोबाईल होतं की माणसांच्याकडे, पण सगळ्यांच्याकडे नव्हतं.
हां
मोबाईलमुळे आता जुनी शूटिंग काढूनच टाकते माणसं.
होय बरोबर. कारण की आता जेवढं का लक्षाचं आहेत तेवढं ते सगळे जुनं जुनं एकदम लई जुनं आहे. बरोबर. आता बैल असा आहे, त्याबद्दल आणि काय सांगा?
आता काय वया वयाच काय कोणा हातात नसतं या.
बरोबर.
वय वाढवायचं कमी करायचं, वय झालं की झालंच.
हां.
चालेल, यशवंत भाऊ, आपल्याला तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.